नमस्कार मंडळी, कसे आहात? चांगले आहात ना? ठीक आहात ना? तर आज आपण बनवणार आहोत दही वडे. तुम्ही पण बघतच असाल की हे दही वडेच आहेत, पण कुठले दही वडे आहे गेस करा. हा, नाही माहिती ना? तर हे आहेत upvasache Dahi Vade. नवरात्र आहे, साबुदाणा खाऊन खाऊन बोर झालेला आहोत, तर मला असं वाटलं की उपवासासाठी काहीतरी वेगळं करावं, तर मग मी केले आहेत upvasache Dahi Vade. हा, हे दही वडे खूप छान होतात, लुसलुशीत होतात नॉर्मल दहीवड्यांसारखे, आणि काही खास टिप्स सोबत पण हे दही वडे आहेत, तर तुम्ही पुढे बघणारच आहात कुठल्या खास टिप्स आहेत. तर चला चालू करूया आपण upvasache Dahi Vade रेसिपी. तर बघा, मी घेतलाय अर्धा वाटी साबुदाणा, अर्धा वाटीच साबुदाणा घ्या. नंतर एक वाटी वरई, वरई म्हणजेच भगर, त्यानंतर थोडेसे शेंगदाणे. त्याचबरोबर मी आता मिक्सरमधून याला काढून घेत आहे. हा, आता खास टिप्स म्हटलं तर खास टिप्स आलीच ना. हा, इथे दोनदा मी लावत आहे कारण मी चेक करणार आहे, जास्त बारीक पण नको आणि जास्त जाड पण नको. सो या पद्धतीने मी चेक करत आहे आणि मिक्सरमधून दोनदा हे मी काढून घेत आहे. त्यानंतर आता मी काय करणार आहे, बटाटे घेणार आहे, तुम्ही बघालच. आणि आता मी घेतलेले आहे बटाटे, आणि बटाटे मी तीन घेतले, तुम्ही यापेक्षा जास्त पण घेऊ शकता. आणि मी आता हे गंजामध्ये उकळत आहे. गंजाऐवजी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा लावू शकता, पण मी गंजात लावलेले आहेत. आणि त्यानंतर हे उकळेपर्यंत आपण दही रेडी करून घेणार आहोत. आणि मी आता दही चाळणीमधून गाळत आहे. तुम्ही छोट्या चाळणीऐवजी मोठ्या चाळणीमध्ये पण गाळू शकता. हे माझ्या मुलाने माझ्या हातात दिली होती आणि मला त्यातनंच गाळायला सांगितलं. सो तो पण मध्ये मध्ये करतोय, बघू शकता, तो पण मध्ये मध्ये करतोय. तुम्ही यामध्येच गाळत आहे. आणि यामध्ये थोडी साखर घालून ठेवाल जेव्हा हे होईल तेव्हा. आणि आपले बटाटे सुद्धा उकडून रेडी झालेले आहेत. आणि आता आपण याला काय करूया, एका किसणी घेऊया आणि एका किसणीने किसून घेऊया. तर बघा, किसणीनेच किसा, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या रे तयार होणार नाही, म्हणून मी किसणीनेच किसत आहे. आणि आता आपले बटाटे सुद्धा किसून तयार होत आहे. आणि बटाटे आणि मिक्सरमधून काढलेलं सारण मी हे एकत्र केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे चिली फ्लेक्स. तुम्ही चिली फ्लेक्स ऐवजी आपल्या घरातलं नॉर्मल तिखट सुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे हे अवेलेबल होतं म्हणून मी हे टाकले. आणि आता यामध्ये टाकूया सेंधा मीठ. मी जिरा पण नाही टाकलेला आहे, कोथिंबीर पण नाही टाकलेली आहे, कारण मी तसं खात नाही उपवासाला. आणि थोडं घेतलेलं आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्हाला टाक टाकायचं असल्यास टाका, नको असल्यास नका टाकू. आणि आता आपण याच्या गोळे रेडी करून घेऊया, वडे म्हणजेच वडे रेडी करून घेऊया. आणि हा, आता ही पण खास टिप्स आली, यामध्ये पाणी बिलकुलही सोडायचं नाही आहे. तुम्हाला वाटलं तर एक बटाटा जास्त उकळून ठेवा आणि बटाटा अकॉर्डिंगली टाका तुम्ही त्यामध्ये. आता मी याचे गोळे तयार करून घेत आहे.
बघा, गोळे तयार करून घेता घेता मी काय केलेलं आहे, तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता या पद्धतीने गोळेसुद्धा रेडी होत आहे आणि आपल्याला बाजूला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आणि गोळे आणि तेल दोन्ही रेडी आहेत. हां, तेल हे हाय हीटवरच ठेवा, जेणेकरून गोळे जे आहे ते कडक होणार नाही, कारण आपल्याला मऊ आणि लुसलुशीत असे दहीवडे रेडी करायचे आहे. म्हणून पाच ते सहा मिनिटं तळा, पण हाय फ्लेमवरच याला तळा. तुम्ही बघू शकता जास्त ब्राऊन याला होऊ द्यायचं नाही आहे. मी लगेच पलटून घेतलेले आहेत. जास्त ब्राऊन झाल्यास ते त्याच्यामध्ये कडकपणा येतो, म्हणजे वरून कडकड कडक होणार आणि ते तुटणार नाही. म्हणून मी काय केलं, हाय हीटवरच तळलेले आहे आणि आपले वडेसुद्धा तळून रेडी झालेले आहेत. हा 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 कसे दिसत आहेत तुम्ही बघा. हा, आता मी करणार आहे याची गार्निशिंग, म्हणजेच आपली रेसिपी रेडी होत आहे. आणि गार्निशिंगसाठी तुम्हाला माहीतच आहे, दही आपण रेडी केलेलंच होतं आणि आता गार्निश करत आहे. दही घेतलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे थोडंसं इमली चटणी. हा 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 इमली चटणी म्हटल्यानंतर पाणी सुटते तोंडाला. त्यानंतर कसुरी मिरचीचं पावडर, त्यानंतर शेवभुजी आणि आपली रेसिपी झालेली आहे रेडी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर प्लीज शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.